दोन मानवी वाघ सिंह एकमेकाशी लढायला लागली. मयूर देशमुख आले व्यापारी यांच्याकडून प्रेमला पाचशे रुपये दिलेले आहेत.
अरे काय माहित, बघितलं नाही.
कुस्ती निकाली झाली पाहिजे. आक्रमक झाला अक्षय आणि अक्षयचाच कब्जा घेतला भारतना. दोघही लढवे पहलवान आहेत. पलीकडं शक्ती आणि पवन बराच वेळ कुस्ती चाललेली आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. हौसला जीतता है, हथियार नहीं. भारत पवारने कब्जा मजबूत केला. दोघांनाही चांगले सद्गुरू भेटले. समाज माजी समाज कल्याण सभापती सन्माननीय शिवाजीराव सौरगोड या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे. माजी सरपंच नवनाथ देशमुख, आपण आतमध्ये चला. आखरी लावण्याचा प्रयत्न, कब्जा घेतला भारत पवारना. पलीकडे पवन आणि शक्ती बराच वेग हो बोलो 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 बोलो, टाळ्या करा की टाळ्या. प्रशांत शिंदे या मैदानामध्ये ते मैदान बांधून झाल्यानंतर प्रशांत शिंदे महाराज चॅम्पियन पहलवान, खटाव तालुक्याचा एक अस्सल हिरा या मैदानात पहिली कुस्ती लागली एक नंबरची.
हा वामन बोडरे पैलवान, कुस्ती बराच वेळ चाललेली आहे. गुणांवर कुस्ती, वेळ दिलेला आहे, पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे. पाच मिनिटात कुस्ती झाली नाही तर कुस्ती गुणांवर घेतली जाणार आहे, नोंद घ्यायची आहे. पवन आणि शक्ती काही वेळ काही सेकंद भूतकाळात जमा झाली. वेळ कुणासाठी थांबत नाही. वक्त किसी के लिए रुकता नहीं. सकाळी पाच रुपयाला मिळणारं वर्तमानपत्र संध्याकाळी रात्री पाच रुपये किलोच्या भावाने जातो. वेळेला फार महत्व आहे. आंतरराष्ट्रीय नियमाने बांधलेली कुस्ती आहे. तीन तीन मिनिटाचे दोन डाव झालेले आहेत. अक्षय आणि भारत कुस्ती करा. बऱ्याच पैलवानांना इंजुरी होते,
ओय पोटो,
इंजुरी होणार नाही याची काळजी घ्या.
ओय ओय.
अक्षयनं कब्जा घेतला. दोघांनाही चांगले सद्गुरू लाभलेले आहेत. दोघंही लढवय्ये पैलवान आहेत. ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायामध्ये गुरुचं महात्म्य वर्णन करताना ज्ञानेश्वरांनी गुणांवर घेतली, गुणांवर कुस्ती लागली. पवन आणि शक्ती, पहिला गुण घेईल तो विजयी. गुण कसा दिला जाणार कसा दिला जाणार नाही याची समज दोन्ही पैलवानांना वामन बोडरे पैलवान देत आहेत. कडक कब्जा घेतला भारत पवारना. ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायामध्ये गुरुचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. पृथ्वी निधाने भरले आहे. निधाने म्हणजे पाण्याने, तरी पायाविना प्राप्ती नाही, तरी पायाविना प्राप्ती नाही म्हणजे पाण्याशिवाय प्राप्ती नाही. सातबारा आपल्या नावावर असतो, जमीन आपल्या नावावर, जमीन कसतोय आपण, पण आपल्या जमिनीतलं पाणी कुणी दाखवावं तर पाया व्यक्तीनं म्हणजे पानाड्यानं. पृथ्वी निदाने भरले आहे परी पायाविना प्राप्ती नाही. आत्मा स्वतः सिद्ध आहे तरी गुरुविना ज्ञान प्राप्ती नाही. ओ शेख भले भले भले. आणि झालेल्या कुस्तीमध्ये अक्षय चौगुले पंचाचा निर्णय अंतिम होणार आहे. शहाजी पवार पारगावकरांचा पट्टा सांगली झाला.